आमदार आशुतोष काळेंच्या सहकार्यातून मोफत वाहन सेवेच्या माध्यमातून अनेक दिव्यांग बांधव गेले नगरला. दिव्यांग व्यक्तींसाठी राबविण्यात येणाऱ्या शासनाच्या विविध लाभदायी योजनांचा लाभ दिव्यांग व्यक्तींना घेण्यासाठी त्यांना दिव्यांग प्रमाणपत्राची आवश्यकता असते. हे प्रमाणपत्र मिळविण्यासाठी मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना अहमदनगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जावे लागत असते. कोपरगावपासून जवळपास शंभर किलोमीटर असणाऱ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाणे येण्यासाठी दिव्यांग बांधवांना व त्यांच्या पालकांना होणारा त्रास कमी व्हावा, तसेच दिव्यांग बांधवांना सहजपणे दिव्यांग प्रमाणपत्र उपलब्ध होऊन त्यांना शासनाच्या सोयीसुविधांचा लाभ मिळावा यासाठी मागील तीन वर्षापासून दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी आमदार आशुतोष काळे यांनी दिव्यांग बांधवांना अहमदनगर येथे जाण्या येण्यासाठी करण्यात आलेली मोफत वाहन सेवा आजही अविरतपणे सुरू आहे. आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी देखील मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव या सेवेचा लाभ घेऊन अहमदनगरला सिव्हिल हॉस्पिटलला गेले आहे. या प्रसंगी शहर अध्यक्ष सुनील गंगुले, रमेश गवळी, फकीर मामू कुरेशी, दिनकर खरे, डॉक्टर इलियास सय्यद, युसुफ पठाण यांच्यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, कोपरगाव शहर व तालुक्यातील दिव्यांग बंधूंना नगरकडे युनिक कार्ड काढण्यासाठी आमदार आशुतोषदादा काळे यांच्या संयोजनाने, त्यांच्या संकल्पनेतून गाडी रवाना होत आहे. गेल्या तीन वर्षापासून अविरतपणे आमदार आशुतोषदादा काळे यांनी आमदार आशुतोषदादा काळे यांनी या कोपरगाव शहर व तालुक्यातील दिव्यांग बंधूंना नगरकडे नेऊन त्यांचे दे सर्टिफिकेट काढण्यासाठी सर्व प्रकारची मदत आमदार साहेबांनी केली आहे. आज या लोकांना इथून घेऊन जायचं, रस्त्याने त्यांचं जेवण खावण, त्यांची सर्व सोय करणे, त्यांना घेऊन जाणे आणि त्यांचे सर्टिफिकेट काढून देण्यासाठी सगळी मदत करणे हे आमदार साहेबांनी गेल्या तीन वर्षापासून केले आहे. त्याबद्दल मी आमदार आशुतोष दादा काळे यांचे आभार मानतो.